नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. दिलेल्या चित्रामध्ये आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे आणि इथे हे, हे जे आहे हे एक वर्तुळ तयार होताना आपल्याला दिसते आणि वर्तुळाचे माप वर्तुळाचे माप असते तीनशे साठ अंश. मग आपल्याला सर्व कोनांची बेरीज करायची बरोबर तीनशे साठ. मग पहिला हा जो कोन आहे ए ओ बी म्हणजे अँगल किंवा कोन ए ओ डी अधिक हा दुसरा कोन आहे बी ओ आणि सी म्हणजे कोन बी ओ सी अधिक हे सी ओ आणि डी म्हणजे कोन सी ओ डी प्लस हे डी ओ आणि ई कोन डी ओ ई प्लस शेवटी आहे ए ओ आणि ई कोन ए ओ ई बरोबर तीनशे साठ. मग ए ओ बी किती आहे बघा तीन एक्स आहे अधिक बी ओ सी आहे एक्स अधिक सी ओ डी दोन एक्स आहे अधिक डी ओ ई वीस आहे अधिक बघा ए ओ आणि ई किती आहे चार एक्स बरोबर तीनशे साठ. सर्व एक्स ची बेरीज करा, तीन एक्स आणि एक्स चार एक्स, चार एक्स अधिक दोन एक्स सहा एक्स, सहा एक्स आणि चार एक्स म्हणजे झाले दहा एक्स अधिक वीस बरोबर तीनशे साठ. मग दहा एक्स ची किंमत काढताना हे वीस वजा होतील तीनशे साठ म्हणून, ठीक आहे, वीस उजव्या बाजूला जाऊन वजा होतील, तीनशे साठ वजा वीस तीनशे चाळीस आणि एक्स ची किंमत दहा आणि तीनशे चाळीसला भाग दिला तर एक्स ची किंमत येते चौतीस, पर्याय बी. बघूया पुढील गणित. यामध्ये आपल्याला झेड ची किंमत काढायची आहे. इथे पण वर्तुळ आहे आणि सर्व कोनांची बेरीज किती येणार तीनशे साठ. मग आपल्याला असं इथे लिहिता येईल की किमती बघा ही त्र्याण्णव आहे, त्र्याण्णव अधिक वर आहे अठ्ठावीस म्हणजे बी ओ सी अठ्ठावीस आहे अधिक हा सी ओ आणि डी हा आहे ब्याण्णव आणि हा ए ओ आणि डी हा कोण आहे झेड बरोबर सर्व बेरीज येते तीनशे साठ. ठीक आहे, म्हणजे दोन आणि आठ दहा, दहा आणि तीन तेरा, तेराशे तीन हातचा एक, एक आणि नऊ दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि नऊ एकवीस. ठीक आहे, दोनशे तेरा प्लस झेड बरोबर तीनशे साठ. मग झेडची किंमत काढण्यासाठी आपल्याला दोन तीनशे साठ मधून दोनशे तेरा वजा करायची. ठीक आहे, तीनशे साठ वजा दोनशे तेरा, मग वजाबाकी येते एकशे सत्तेचाळीस. झेडची किंमत किती आली पर्याय ए.